जयंती ती आपली
असं फार माझ्या
फार मोठा विषय तो, त्याला इतका इजी नाही होणार थोडंसं.
नाही, इतकंही
या ना, या ना.
दादा
ट्यूबलाईट लावून घ्यायला पाहिजे.
नाना तेवढ्या.
दादा तुम्ही या.
उपस्थित आपले नानासाहेब या प्रभागामधील नगरसेवक
जय. नानासाहेब, खूप चांगला योग आला आज. योगायोग.
हे कुठेही
ते दादा नाना नाही, मी जायचंच आहे तिथे. मी मेन रोडला नाही म्हटलं ट्यूबलाईटा टाकायला, आपल्याला साईड पट्ट्याला तरी टाकून घ्यायला लागायला, तर त्यांना देऊन टाकू ते. तो असं काय.
ते कसं आहे, तो तुम्ही इकडच असल्यामुळे तुम्हाला कल्पना आहे, ते त्या वैयक्तिक परिस्थितीत जायला पाहिजे.
हा हो, नाही नाही, आपण तो विषय नानाचं म्हणणे बरोबर आहे, म्हणजे सगळ्यांनी आपल्याला हे नको म्हणताना
बरोबर बरोबर, चालेल चालेल. आभारी आहे दादा.
पण तो वेगळ्या चॅनलने आलेला होता. म्हणजे जे सभापती आहेत स्थायी समिती कैलास चौधरी त्यांच्या थ्रू आलेला होता. तर मी त्या विषयाला म्हणजे विरोध केला. विरोध म्हणजे काय की हे नामकरण करू नका असा विरोध नाही केला मी. विरोध असा केला की हा विषय माझ्या थ्रू झाला पाहिजे, कारण नियम आहे, हा माझा प्रभाग आहे.
सगळ्यांचं सहमत आहे.
या प्रभागात जे काही महापालिकेचं काम करायचे ते मीच करायचे, माझ्या माध्यमातून विकास काम जे तर ते माझ्या माध्यमातूनच होईल असं मी सांगितलं आणि महापौरला लेटर दिलं की बुवा यांनी माझ्याशी चर्चा करायला पाहिजे होती या विषयावर. कोणी कैलास चौधरींनी अनुमोदन किंवा काही माझं घेतलं पाहिजे होतं. ते त्यांनी त्या गोष्टीवर तिथंच सांगितलं की नाना मी तुमचं अनुमोदन म्हटलं नाही, हा विषय आता स्थगित करा, कारण तो.
मंडळ कर्मचारी महासंघ आणि सेनाजी नागरी सहकारी पतसंस्था संत सेना महाराज यांची जयंती, या जयंती दिनी आम्ही श्री संत सेना महाराज यांच्या प्रतिमाचे पूजन केले.
आपण पुण्यतिथी तर करतोच, पण श्री संत सेना महाराज यांची जयंती हा त्यांचा जन्मदिवस, जन्मोत्सव आम्ही महाराष्ट्र नाभिक महामंडळतर्फे करीत आहोत. श्री संत श्री संत सेना महाराज यांची विचार, त्यांचे तळागाळातील जे कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, नाभिक समाज या समाजाला चांगला आचार विचार आणण्यासाठी सेना महाराजांनी जे अभंग दिले त्या अभंगाद्वारे आमचा जास्तीत जास्त प्रचार या महाराष्ट्र नाभिक महामंडळाद्वारे व्हावा आणि आमचे जे नाभिक समाजाचे हुतात्मा वीरभाई कोतवाल, हुतात्मा वीरभाई कोतवाल यांचं चौक नामकरणासाठी आम्ही आज संत सेना महाराज जयंतीनिमित्त चर्चा आयोजित केली होती. त्यात आमचे सर्व महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे, महाराष्ट्र नाभिक कर्मचारी महासंघाचे पदाधिकारी, धुळे जिल्हाध्यक्ष आणि कर्मचारी महासंघाचे धुळे जिल्हाध्यक्ष भीमराव वारुडे, बापू देवरे, रमेश पगारे, गुलाबराव सैंदाणे, मुकेश भाऊ येशी आणि आमचे सर्व सेनाजी नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, संचालक मंडळ हे उपस्थित होते. आम्ही आज या सेना महाराज जयंती दिनी या आमच्या हुतात्मा भाई कोतवाल यांचं चौक नामकरणासाठी आम्ही पालिकेला प्रस्ताव पाठवला आणि तो मंजूर झालेला आहे. त्याचं दिशा या जयंती दिनी आम्ही सादर केली. धन्यवाद. हां, महासभेमध्ये म्हणजे महापालिकेच्या महासभेमध्ये जो ठराव मंजूर झाला होता या प्रभागाचे गंगाधर म्हाळे यांचे सुद्धा सहयोग या ठिकाणी चर्चा त्या भाई कोतवालांच्या माध्यमातून आम्ही या जयंती दिनी त्यांच्या हस्ते वीर हिराजी पाटील आणि वीर हिराजी पाटील आणि भाई कोतवाल यांचं चौक नामकरण गंगाधर माळी नगरसेवक या प्रभागामधून त्यांचा या नावाला अनुमोदन यामुळे देण्यात आलं.